कारण काय असेल तर लोखंडावरचं किचड आहे, लोखंडावरचं किचड आहे किंवा जंग आहे. जोपर्यंत ते लोखंडावरचं जंग धुतल्या जाणार नाही तोपर्यंत लोहचुंबक लोखंडाला आकर्षित करणार नाही. जोपर्यंत जीवा आणि शिव याच्या मध्यात मध्यातला मायेचा जो चिखल आहे हा बाजूला केल्याशिवाय अय जीवा शिवाचं ऐक्य होणार नाही. आणि माया बाजूला करायची असेल, मायेचा त्याग करायचा असेल तर प्रपंच वसरो. आणि जोपर्यंत प्रपंचाचा वसरो म्हणजे काय, लेकरं इरी टाकू काय, लग्न झालाय तोड घ्यायची आहे काय, नाही. प्रपंच वसरो म्हणजे प्रपंचातून लक्ष थोडंफार कमी हो. जब तक है जिंदगी फुर्सत न होती काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो श्रीराम से. वेळातला वेळ काढून परमार्थाकडे वळण्याचा प्रयत्न करा, म्हणजे प्रपंच वसरो. आपण त्या प्रपंचाला धरून बसलो. माझं घर माझं वावर, आमची माती आमचे माणसं, आमचे धांडे आमचे कंस, त्याचाच उडला बसले भाजत घरीच. बरं, एवढा मोठा प्रपंच केला आपण, करून राहिलो आणि काय फायदा होऊन राहिला बोला. तुकोबाने काय नाही, तुकोबाने प्रपंच केला, नाथांनी प्रपंच केला, नामदेवाचा प्रपंच होता, त्यांनी काय केलं, थोडाफार प्रपंचाचा त्याग केला आणि परमार्थाकडे वळले. आणि तुम्हाला आम्हाला प्रपंचात थोडा त्याग करायचा आणि परमार्थाकडे वळत आहे, याच्याशिवाय पर्याय पर्याय नाही. कालचा अभंग कोणता होता? सांगतो तुम्हाला भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हाशी भजारे. घरामध्ये कोण राहते? आपलं गणगोत राहते घरामध्ये. घर धरून बसलो आपण, लग्न लागलं, पत्नी आली आणि सुरुवात आहे अशा आसक्ती, देह आसक्ती, पुत्र आसक्ती. या आसक्तीच्या बंधनात जीव अटकला असतो. तुकाराम महाराज बंधन आता तोडू फासा आणि देऊ आशा टाकू नये. ज्या दिवशी आम्ही त्या आशेचा त्याग केला, भवपाशातून जीवाला मुक्त केलं, त्या दिवशी आम्हाला खरी परमार्थ घडला म्हणा. आणि तो परमार्थ घडण्याकरता प्रपंच वसरो म्हणजे कमी हो. कोणाला सुख आहे या प्रपंचामध्ये? एवढ्या बाया बसल्या इथं, सुख आहे का तुम्हाला प्रपंचामध्ये? एक्काली सुख नसन. बरं बरं, सुख काही बाया सुखही असेल समजा, तर यातला एखाद्या बहीण हात वर करा म्हणा, म्हणा मी बचत गट नाही उचलला. उचलाच लागते, इलाजच नाहीये. बाया कामाला जाते, गोष्टी करते, काय माझ्या जीवन, काय माझ्या जगून फायदा, मेलं ते पुरलं, काही जगून फायदा नाही बिचारे, असं वाटते काही खाऊन घ्या झोपून राहा असं लागून राहिलं. अधिक असं वाटते बिचारे लहान लहान लेकरं आहे, त्याचं कसं होईल, त्या लेकराच्या मी अटकली आहे, नाही तर आतापर्यंत सटकली असती. हो ना बिचारे, मधातल्या माणसानं फसवलं बिचारे. माझ्या लग्न केलं मायबाप नाहीच म्हणे बिचारे, मधातलं मग गॅरंटी घे बिचारे, चांगला पोरगा आहे देऊन टाक पोरगी म्हणे, पेत नाही म्हणे, असा पेते व आता व.
आणि गावात बिचारे मैच्या माणसाचं कवडीचं काम नाही होऊन राहिलं, सर मलाच पाहा लागून राहिलं बिचारे. म्हणतो म्हटलं बचत गट जमत पाय दहा हजाराचा. मग काही की बुड्या म्हणते बा चल उद्या वरुली तू दहा हजाराचा गट उचलून देतो. मग काही काही बाया म्हणते बा मैचा बुवा मला गट उचला नाहीच म्हणते बिचारे. म्हणजे बाया म्हणते बाया त्याला सांगू नको, त्याचा आधार कार्ड घेऊन ये, फक्त पैसे उचलतील त्या दिवशी सही मैच्या माणसाची घ्यायचं पण उचल. आणि चालल्या बाया मग, चला बाई पटपट उचला बचत गट, चला बाई पटपट उचला बचत गट, भरा फार्मा सट सट, साहेबांनी दिले पैसे का मोजा खट खट, कोणाचे उसने आणले असेल त्याची नेऊन द्या पटपट, आणि पुढच्या महिन्यात तो मागायला आला म्हणजे पहा मट मट. मग कोणाला सुख आहे प्रपंचात या? प्रपंची कोण सुखी झाला, प्रपंची कोण सुखी झाला, न देखिला ऐकिला ऐसा, न देखिला ऐकिला जयाने राम वश केला, जनवंदिती पाय त्याचे, मनारे ध्यास धर हरिचा, मनारे ध्यास धर हरिचा. प्रपंच कोण सुखी झाला, न देखिला ऐकिला ऐसा, जयाने राम वश केला, जनवंदिती पाय त्याचे, मनारे ध्यास धर हरीचा. विसरून लक्ष हा विषयाच्या आसक्तीतून जीवाला मुक्त करणे म्हणजे देवाला प्रार्थना करणे, देवा प्रपंच वसरो कमी हो आणि परमार्थ मला घडो, तुझे नाम माझ्या होटात राहो, सदनी तुझी देवा भक्ती राहो, तुझी सेवा करीन मन भावे, माझे मन गोविंद रमले हो.
विषयाचे ओसर
पण केव्हा रममान होईल? प्रपंच वसरो.
ओसर.
हे आपला प्रपंच आहे समजा. आता आपल्या घरात गणगोत राहते, आपल्याला आसक्ती वाढते. कोण आहे वय? मैचा बुवा मोठा, मैचा बुवा होय ना, हो काय? हे मैनानंद मैनानंद होय ना. हे कोण आहे तर मै जाऊ मोठी जाऊ, मी लहान जाऊ, ते मै जाऊ, मी तिची जाऊ, आणि ते जाऊ आणि मी जाऊ, जमलं तर दोघी जाऊ, एकत्र राहू तो पण राहू, नाही पटलं तर अलग अलग जाऊ. हे कोण आहे? मैनानंद. झालं हिचं लग्न व्हायचंच आहे बिचारे, हिचं लग्न होईपर्यंत आम्हाला घरात एकाली नाही आनंद. ह्या कोण आहे? माया भासरा, आम्हाला जरा असं नाही आसरा. सारा बिचारे यानंच खाल्लं, दोन एकर वार जास्त घेतलं यानं. बुढे तिकून बोलते बिचारे, त्याला जन्म दिला म्हणते ह्या वरतून पडला. ह्या कोण आहे? माया सासरा, आम्हाला बेजार असं नाही आसरा, आम्हाला म्हणते एकाने एकाने घरातून घसरा. काय करताय गणगोताचं? कशा करता गणगोत हे दाखवासाठी फक्त. हे माझे, हे माझे, हे माझे. हां हां, साधं गणगोत आहे काय? तुम्ही लग्न गणगोत बोलावा, त्याचा आदर सत्कार करा, मग तुमची म्हणजे वाहवा होईल. काय माय लग्न केलं व मा, असं लग्न केलं बिचारे व, तुला काय सांगू, असं असं लग्न केलं बिचारे.
हे प्रभू.
आणि त्या पाहुण्याचे वा जराशे वाके होऊ द्या होय. आणि मग लग्न गिगन लागलं का मग पाहुणे जाते घराकडे, तर मग लढते बाहेर गल्लीनं.
चालतो शेवंताबाई काहून चालतो म्हटलं, लग्न आलती राहिली आठ दिवस बिचारे, काही तालमेल नाही बरोबर इथे बिचारे. आमचं गणगोत नाही बाई असं, आमचं गणगोत स्टँडर्ड आहे बिचारे. तीन हजार रुपये खर्च केले बिचारे, एक ब्लाऊजचा पीस नाही दिला. काल चिवड्याचे पैसे तीन तीन डाव खोलीत नाही बिचारे, पण मायले लेकरू चिवडा चिवडा करे खडूक त्याला एक दाना चिवड्या दाखवला नाही. काय लग्न आहे काय, आम्ही असं लग्न नाही पाहिलं बिचारे. काल मी आंघोळले बसले बिचारे, आंघोळची साबण मागितली, मला व्हील साबण दिली. मी म्हटलं हे साबण जर कपड्याला लावायची होय तर मला म्हणे कपड्यासहित अंग धुवा म्हणे. हे गणगोत असं असते, हे गणगोत फक्त दाखवायच्या कामात असते, गणगोत धरून बसा लागत नाही, लक्षात ठेवा. एका बहिणीने मला फराळ करायला बोलावलं महाघरी, म्हणजे महाराज चलनाजी म्हणजे महाघरी फराळ करायला नको नाही म्हटलं मला, म्हटलं बाई म्हटलं फरायला म्हटलं मला फराळाच्या मध्ये मी तब्येत खराब राहते म्हटलं, चलाजी म्हणे. काय केलं म्हटलं तर उसळ केली जी म्हणे, मला उसळ मला जमत नाही जी म्हटलं, माझ्या दातात फसते शब्दानं फसते म्हटलं, मी खातच नाही म्हटलं. आणि त्या शब्दानं मला चावतही नाही म्हटलं, चावते जी म्हणे, तुम्ही येता म्हणून मला समजलं ना म्हणे, तुम्ही परवा दिवशी शब्दानं मुरू घातला होता म्हणे. आता मेला म्हटलं माणूस. मग चावते म्हटलं चला जी म्हणे, आग्रहच करे बा ते बाई. मग मी सहज विचारलं दादा घरी आहे काय म्हटलं, नाही जी म्हणे, ते ड्युटीवर गेले म्हणे, ते ड्युटीवर गेले म्हणे म्हणूनच तुम्हाला बोलावले आले म्हणे. आता मेला रे माणूस, ते ड्युटीवर गेले म्हणे म्हणूनच तुम्हाला बोलावले आले म्हणे. मग ते येऊ दे म्हटलं, मग मला बोलावलं नाही म्हणे, माईचा बुवा हिरण्य कच्छप आहे म्हणे, त्याला बाकीच्या गोष्टी जमत नाही म्हणे, तो संताचा राग करते म्हणे, तो ड्युटीवर गेला म्हणून तुम्हाला बोलावले आले म्हणे. लोक म्हणे जा म्हणे महाराज बाई वारकरी आहे म्हणे. गेलो मग त्या बाईच्या घरी, त्या बाईने मध्ये उसळ खोरली आणि आणली मायापाशी, म्हणे घ्या म्हणे मला उसळ. माझे उसळ घेतली, दोन तीन चमचे खाल्ले, चमचे नाही खाल्ले उसळ खाल्ली. हे मराठी खराब आहे, बोलायला पुरत नाही आहे. दोन तीन चमचे उसळ खाल्लीच मग म्या. मग ते साबुदाणा मला काही चावे नाही, तो दातात चपटाच नाही होय पाहिजे असा. ताई म्हटलं हे वापस नाही म्हटलं, मला काही जमत नाही म्हटलं बाबा, मी खात नाही म्हटलं. खाजी म्हणे, मी एवढा इंटरेस्ट नाही केली म्हणे, तुम्ही नाही म्हणता काय जी म्हणे, तुम्हाला खास लागते म्हणे. अरे मी खातच नाही म्हटलं. नाही खा म्हणे, माया नियम आहे म्हणे, आतापर्यंत माझ्या घरी कोणताही बुवा आला असेल म्हणे, पण मी त्याला खाल्ल्याशिवाय जाऊ दिलं नाही म्हणे. खाजी म्हणे, माया नियम असा आहे म्हणे, आतापर्यंत माझ्या घरी कोणताही बुवा आला असेल म्हणे, पण मी त्याला खाल्ल्याशिवाय जाऊ दिलं नाही म्हणे. आज तर माझी इच्छा अलगच आहे म्हणे, तुम्ही काही म्हणा म्हणे, मी तुम्हाला खाल्ल्याशिवाय जाऊ देत नाही म्हणे. थांब म्हटलं, घरी फोन लावतो मग पाहू म्हटलं काय आहे तर. काय काय मराठी भाषा व्हायला लोकांचे. तरी मग मी ते उसळ घेतली, पण दोन तीन चमचे अधिक खाल्ले. मग असं मी वर पाहिलं तर मला मोठी शोकेस दिसली आणि त्या शोकेसमध्ये अनेक पदार्थ होते, जाम, संत्र, चिक्कू, पपिता, अंगूर, केळं दिसे माझ्या डोळ्यानं शोकेसमध्ये. हिच्या घरी खाल तर फराळ तर भरपूर आहे म्हटलं, मग हे साबुदाणा काऊन दाखवून राहिली, बरीच कंदूक दिसते म्हटलं. तर इकडे यायची म्हटलं, काय जी म्हणे, म्या म्हटलं हे वापस नाही म्हटलं, नका देऊ म्हटलं, मला चालत नाही म्हटलं. मग काय खाता म्हणे, त्याच्यातलं द्या म्हटलं. नाही जी म्हणे याच्यातलंच खा म्हणे, म्या त्यानंतर त्याच्यातलंच द्या म्हटलं. नाही जी म्हणे हेच खा, नाही म्हटलं मला तेच पाहिजे म्हटलं. आता एकदा तर माझ्या लक्ष गेलं म्हटलं मला तेच पाहिजे म्हटलं, आता मला हे पाहिजेच नाही म्हटलं, द्या तर मला तेच द्या म्हटलं. मग मी आग्रहच करत होते म्हणे याच्यातलंच खा म्हणे, त्याच्यातलं द्या म्हटलं. मग ते बाई म्हणे तुमचं मनच आहे काय म्हणे. मी म्हटलं हो म्हटलं. मग एक काम करा म्हणे, सांगा म्हटलं, तिकडे पाहत जा म्हणे आणि हे खात जा म्हणे.
तिकडे पाहत जा म्हणे आणि हे खात जा म्हणे. कौंजी म्हटलं दाखवायचं ठेव आहे म्हणे, खायचं हे होय म्हणे. जसे ते शोकेचे फळं नुसतं दाखवायच्या कामाचे होते, खायच्या कामाचे नव्हते, असं गणगोत सुद्धा दाखवायच्याच कामाचं आहे, पण तुमच्या सोबत यातलं कोणी येणार नाही. जेव्हा संकट तुमच्यावर आलं तेव्हा हे कामी पडणार नाही. त्यान तेव्हा मग महाराज संकटकाळी कोण कामी पडतो हो? लहानसं प्रमाण सांगतो. मागे पुढे उभा.